नियोजनात बदल होत आहे. विपुल भंडारे आपले मनोगत व्यक्त करतील.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी बोला जय श्रीराम. महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन करून या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, ज्यांना अनाथांचा नाथ म्हणून संबोधलं जातं आणि महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ म्हणून ज्यांची ओळख आज या महाराष्ट्रभर झाली आहे, असे तुमचे आमचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार आणि आपल्या पेठेचे सुपुत्र आदरणीय राजेश दादा क्षीरसागर साहेब यांना अभिवादन करतो. खऱ्या अर्थानं सुरुवातीला एवढंच सांगतो, आनंदी आनंद घडे इकडे तिकडे चहूकडे, बघता बघता प्रेशर कुकर उत्ताना पडे, शेगडीवर ठेवता येईना बुड वाकडे. खऱ्या अर्थानं आजची उत्तरेश्वर पेठेची सभा बघता विरोधकाला तुम्ही इथल्या इथं चितपट करणार हे नक्की. आजपर्यंत आपल्याला या काँग्रेसनं मोकळा हात दाखवलेला आहे. काँग्रेसनं आजपर्यंत आपल्याला काही दिलेलं नाही. आजपर्यंत आपल्याला लुबाडायचा प्रयत्न या काँग्रेसने केला, परंतु ज्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो क्रांतिकारी उठाव या महाराष्ट्रामध्ये केला, त्या दिवसापासून महायुतीचं सरकार, शिवसेनेचं सरकार या जनतेसाठी फक्त काम करताय आणि याचे साक्षीदार तुम्ही सर्वजण आहे. खऱ्या अर्थाने एक गोष्ट आठवली, या काँग्रेसनं कधीही महिलांचा सन्मान केलेला नाही, महिलांचा अपमान करायचं काम या काँग्रेसनं केलेलं आहे. ज्यावेळी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, अजितदादा पवारांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली, हे काँग्रेसची सगळी टाळकी कोर्टामध्ये गेली. राज्याच्या तिजोरीवर बोजा पडेल, राज्याची तिजोरी रिकामी होईल, राज्याचं अर्थ खातं खाली पडेल, अशा पद्धतीची वक्तव्य यांच्याकडून झालीत. यांनी कोर्टामध्ये गेलीत, आपली योजना बंद पाडायची ह्या प्लॅनिंगनं ती गेलीत. परंतु एकनाथजी शिंदे साहेबांनी, या त्रिदेव अजिंक्यांनी ही योजना कायमपणे अबाधित ठेवायचं काम या तुमच्या ला-, तुम्हा, तुमच्यासाठी केलेलं. खऱ्या अर्थानं मुंबईत अशीच एक घटना घडली, मुंबईत दंगल झाली.
दंगल झाली आणि त्यानंतर रात्रीची वेळ होती. रात्रीचे सुमारे वाजलेले होते दीड आणि दीडच्या सुमारास एक मुलगी आपलं काम आटपून आपल्या घराच्या वाटेनं चाललेली होती आणि त्यावेळी काही तिथल्या गुंडांनी या दंगलीचा गैरफायदा घ्यायचं ठरवलं. मुलगीचा पाठलाग करू लागली. मुलगीची आबरू लुटायसाठी तिच्या पाठीमागे पळू पळू लागली. ती मुलगी ह्या गल्लीतून त्या गल्लीमध्ये, त्या गल्लीतून ह्या गल्लीमध्ये, अरे कोणी येतं का, कोणी मदत करतं का, अशा आरोळ्या देत त्या गल्ली बोळातून ती पळत सुटली. कोणी दरवाजा उघडत नव्हतं, कोणी मदतीला धावत नव्हतं. त्या ठिकाणी एका गल्लीमध्ये गेली. एका गल्लीमध्ये एका घराची लहान बल असतो आपला, तो त्या ठिकाणी तिला चालू दिसला. तिनं दरवाजा ठोठवायला सुरुवात केली. अरे दादा मला वाचव, अरे ही माझी अब्रू लुटतायत, मला माझी अब्रू लुटायचा या गुंडांचा बेत आहे, मला वाचव. त्यानंतर त्या तरुणाने तो दरवाजा उघडला आणि दरवाजात उभा होता एक तरणा तरुण, कपाळाला भगवा नाम, त्याच्या खांद्यावरती भगवी शॉल होती आणि तो घेऊन तो तिथे थांबलेला होता. त्याने विचारलं, ताई काय झालं? तिने सांगितलं की दंगल उसळलेली आहे आणि या दंगलीचा गैरफायदा घेण्यासाठी काही गुंड माझ्या पाठीमागे माझी आबरू लुटण्यासाठी आलेले आहेत. त्यांनी तिनं त्याला सांगितलं की मला आजची रात्र तुझ्या घरामध्ये आसरा दे, मी दुसऱ्या दिवशी तुझं घर सोडून निघून जाईल. त्या तरुणानं सांगितलं, ताई जा, आतला दरवाजा उघड, कुशाल झोप, कोण येईल त्याला माझं मी बघून घेतो. रात्र अखंड निघून गेली, ते गुंड तिथून पळून गेले आणि दुसऱ्या दिवशी ती मुलगी निघा निघणार इतक्या तरुणानं दरवाजावरती हात ठेवला आणि म्हणला, मी पण एक तरुण होतो, तू पण एक तरुणी आहेस, तू माझ्यावरती विश्वास कसा काय ठेवलास? तू त्यांच्या त्यांचं मला सांगत आलीस की ते तुझी अब्रू लुटायला येणार आहेस, मी पण एक तरुण आहे, जर मीच तुझी अब्रू लुटली असती तर? त्या तरुणीनं त्याच वेळेस उत्तर दिलं, मी ज्या वेळा गल्ली बोळातनं पळत होते, मी ज्या वेळा हाका मारत होते, ज्यावेळी मी मदतीसाठी आरडाओरडा करत होते, त्यावेळेस कुणाच्याही घराची लाईट मला चालू दिसली नाही, तुझ्या घराची लाईट मला चालू दिसली आणि तुझ्या घराची लाईट चालू दिसल्यानंतर त्या घरात ज्या खिडकीतून मी बघितलं त्या खिडकीत मला छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो दिसला, म्हणून मी तुझ्यावरती विश्वास ठेवून तुझ्या घरात आसरा मागायला आलेले आहे. आणि हाच विश्वास मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींच्या मनामध्ये निर्माण केलेला आहे. आणि ह्या बहिणींना आसरा देण्याचं काम, या महिला महिलांना मोठं पाठबळ देण्याचं काम, स्वावलंबी बनव बनवण्याचं काम, पुढं प्रगतीपथावरती नेण्याचं काम एकनाथजी शिंदे साहेबांच्या रूपानं या महाराष्ट्रामध्ये होत आहे. खऱ्या अर्थानं काही भावनिक गोष्टी करायची काँग्रेस प्रयत्न करत असते. काँग्रेसवाल्यांनी सांगितलं सामान्य कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता, परंतु मला या ठिकाणी आवर्जून एक गोष्ट सांगायची आहे. एखादा माणूस कामाला असल्यानंतर समजा त्याला एक पन्नास हजार रुपये पगार आहे, पन्नास हजार रुपये पगार आहे, मुलांच्या शाळेचा खर्च, शाळेची फी, घर चालवणं, हे सगळं करून गाडीचे हप्ते बिप्ते जाऊन पस्तीस हजार रुपये नेट खर्च महिन्याचा होतो. उरले पंधरा हजार रुपये हातात. त्याची वर्षाची सेव्हिंग एक लाख ऐंशी हजार रुपये होते. म्हणजे प्रत्येक महिन्याचे पंधरा पंधरा हजार काढल्यानंतर ऐंशी एक लाख ऐंशी हजार त्याची सेव्हिंग होते. आणि त्या तीस वर्षानंतर तो जेव्हा रिटायर होतो तर त्याची सेव्हिंग पूर्णपणे चोपन्न लाख रुपये होते. म्हणजे माणसानं अखंड आयुष्य झिजवायचं, स्वतःहून काम करायचं, प्रामाणिकपणाने काम करायचं, परंतु त्याला शेवटीला मिळतात फक्त चोपन्न लाख रुपये. तो काम तरी करतो. ह्या सामान्य कार्यकर्त्याचा ना कुठला व्यवसाय ना काय ना काय, आणि सतरा कोटीची प्रॉपर्टी दाखवतो. अरे कुठं फेडाल हे पाप, अरे कुठं फेडाल हे पाप. काय जरी काळे धंदे पाठीमाग आहेत, हे दोन नंबर वाले आहेत. आणि मी तुम्हाला ह्या ठिकाणी आवर्जून एक गोष्ट सांगतो, जबाबदारीने गोष्ट सांगतो, ह्या दोन नंबर वाल्यांना जर कोल्हापूरच्या बाहेर घालवायचं असेल तर दोन नंबरचं राजेश क्षीरसागर साहेबांच्या नावासमोरील बटन दाबून त्यांना येत्या वीस तारखेला आपण प्रचंड बहुमताने विजय कराल अशी आशा अपेक्षा व्यक्त करतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो, विकासाचा वेग सारा सांगू या जगाला, महाराष्ट्राच्या क्षितिजावर नवा सूर्योदय झाला. कुकरचं डिपॉझिट जप्त करायला राजेश क्षीरसागर आला, हो राजेश क्षीरसागर आला. आजच्या या उत्तरेश्वर पेठेतील सभेनिमित्त एवढंच बोलतो आणि ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद विपुलजी भंडारे, आपण खूप छान माहिती दिलीत आणि योग्य विश्लेषण केलं. आता मी रियाजभाई बागवान, शिवसेना कोल्हापूर आणि सांगली संपर्क प्रमुख यांना विनंती.